नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जस्ट एक 10 दिवस झालं GK solar pump 5 HPचं installation झालेलं आहे. बघू शकता, 535 वॉटची एक प्लेट आहे. अशा 9 प्लेट जे आहेत त्या आपल्याला भेटतात. म्हणजेच की आपल्याला टोटल 4800 वॉटेज जे आहे ते या सोलर पॅनलपासून मिळतं. आणि आपली मोटर आहे इकोझॉन कंपनीची मोटर आहे, जी की 5 HP motor आहे. तर बघू शकता, हे अशा प्रकारचं स्ट्रक्चर वगैरे आहे. एक 10 दिवस झालं इन्स्टॉलेशन होऊन. इथं जे आहे ते आर्थिंग आहे, म्हणजे अर्थ हार्वेस्टर आहे, जे की पावसाळ्यामध्ये वीज वगैरे पडल्यानंतर आपल्या सोलारचं संरक्षण करतं. आणि अशा प्रकारे इथं GK कंपनीचा एक टाटर आहे आणि हे इन्स्टॉलेशन केलेलं आहे. बघू शकता, हे स्ट्रक्चर आहे. आणि मित्रांनो, हे काम पूर्णतः GK कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी जे आहे ते चालू पावसामध्ये केलेलं आहे. आणि शक्यतो जर पाणी धरणारं रान असेल तर मात्र पावसात काम करणं हे धोकादायक ठरू शकतं, कारण स्ट्रक्चर तेवढं मजबूत होत नाही. तुम्ही बरडाला किंवा मुरमाड जमीन, पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये इन्स्टॉलेशन जे आहे ते प्रॉपर करू शकता. आता आपण टाटरविषयी काही माहिती पाहणार आहोत. बघू शकता, हा टाटर आहे, एअरटेलचं सिम कार्ड आहे, 5 HP 4800 what. Motor सध्या बंद आहे आणि बघू शकता अशा प्रकारे दाखवतोय. इथं तुम्हाला पूर्ण डिटेल भेटेल, फ्रिक्वेन्सी, मोटरचं स्टेटस, तारीख, वेळ, ह्या सगळ्या गोष्टी दिसेल. इथं तुम्हाला नेटवर्क दिसतंय. शक्यतो एअरटेलला जे आहे ते काही ग्रामीण भागामध्ये नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे हा जो काही बघू शकता अशा प्रकारे हा अँटेना आहे GPS आणि नेटवर्कचा. तर बरेच कर्मचारी इन्स्टॉलेशन करताना काय करतात की हा जो अँटेना आहे तो लगेच इथं फिट करतात आणि ह्या कर्मचाऱ्यासुद्धा लगेच इथंच टाटरच्या वरतीच फिट केला होता. तर त्याला प्रॉब्लेम असा येऊ लागला की नो नेटवर्कचा एरर जो आहे तो हा टाटर दाखवत होता. मग कंपनीला फोन केल्यानंतर त्यांनी अँटेना जो आहे तो टाटरपासून लांब ठेवण्यास सांगितलं. तर बघू शकता, आता आपण सोलार प्लेटवर बघू शकता GK कंपनीचं स्टिकर आहे आणि ॲक्च्युली GK कंपनीचं हे फक्त तुम्हाला दाखवतो मी. इथं मोबाईल तुम्ही आडवा करून पण बघू शकता. GK company फक्त ब्रँड नेम आहे. ॲक्च्युली सोलर पॅनल जे आहे ते इन आयकॉन कंपनीचे सोलर पॅनल आहेत, जो की 534मध्ये वॉटेजमध्ये एक पॅनल येतो. आणि GK company ह्याची 5 वर्षाची जी काही सर्व्हिस, वॉरंटी ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेते. मित्रांनो, आत्ता वाजलेत दुपारचे 2 आणि आता आपण 5 HPचं टेस्टिंग करणार आहोत की हे दुपारी 2 वाजता जे आहे ते किती पाणी मारतं. आता आपण जे आहे ते जाणार आहेत, बघू शकता ते जे आंब्याचं झाडाच्या वरची साईडला दिसत आहे ऊसाची, तिथं आपलं अंतर जे आहे ते आपलं 1500 फूट आहे. तर आता हा पंप आपण 1.5 ते 1.75 हजार फुटावर किती पाणी मारतो तेही दुपारी बघू शकता. ऊन एकदम चांगलं आहे, कसल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण नाही, काही नाही. तर आपण बघूया, टाटर मी चालू करतोय. आता खालच्या साईडला बघू शकता, इथं तुम्हाला इथं खाली ऑन ऑफचं एक बटन आहे, इथं तुमच्या PV model जोडलेले आहेत आणि इथं तुमची टाटरची आर्थिंग आहे. बघू शकता, हे जरुरीच आहे. आणि हे जो काही आपला तो मॉडेल नंबर, इथून तुम्ही आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे सुद्धा हे सोलार चालू करू शकता. तर मित्रांनो अजून एकदा बघून घ्या स्ट्रक्चर बॅक साईड. हे आहे आपलं सोलारचे स्ट्रक्चर. ही विहीर आहे, ही विहिरीवरती इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता आपण जे आहे ते जवळजवळ 1.5 ते 1.75 हजार फुटावरती जाणार आहेत. पाईपलाईन 3 इंच 3ची पाईपलाईन आहे. तर बघूया आता हे जे आहे ते एवढ्या उन्हामध्ये बघू शकता एकदम ऊन आहे, कुठल्या प्रकारचं ढगाळ वातावरण नाही. तर किती पाणी प्रेशर जे आहे ते आपल्याला भेटणार आहे. मित्रांनो आपण आलेलो आहेत आता 1.75 हजार फुटाच्या म्हणजे सोलारपासून 1.5 ते 1.75 हजार फूट लांबीवर पाईपलाईनवरती. तर हे ॲप्लिकेशन आहे, आता आपण ऑन करूया आणि बघूया प्रेशर काय देत आहे. हे ॲप्लिकेशन आहे, बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरती सुद्धा मोटर ऑन ऑफ करू शकता. आणि जे तुम्हाला नेटवर्कचं मी अँटेनाचं सांगितलं होतं ते हे मोबाईलसाठीच त्याचं जरुरत आहे की जेणेकरून आपल्याला ऑन ऑफ करताना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम हा येऊ नये. तर नेटवर्क हे तुमच्या सोलर पॅनलला, टाटरला हे असणं आवश्यक आहे आणि मोबाईललासुद्धा. तर बघू शकता मोटर आपली सुरू झालेली आहे आणि आपण बघू शकता ते सोलर पॅनल तुम्हाला दिसत असेल दिसेल. बघू शकता इथं आपण 1.75 हजार फुटावरती टीला आलेलो आहे. बघू शकता तुम्हाला पाण्याचा आवाजसुद्धा येत असेल. तर ही आपली पाईपलाईन जी आहे ते जवळजवळ 2500 फुटाची पाईपलाईन आहे. पहिल्यांदा हे टोटल पाईपलाईन पूर्ण भरणार आणि त्यानंतर तुम्हाला याचा ॲक्च्युली प्रेशर जो आहे तो दिसेल. पाईपलाईन पूर्णतः भरलेली आहे आणि GK solar कंपनीचे 5 HPचं solar pump आहे जो की आपण आता 1.75 हजार फुटावरती हे चालू केलेलं आहे. तर हे अशा प्रकारे दुपारी 1-1:30च्या दरम्यान ह्याचा एवढा प्रेशर आहे. तसं तर प्रेशर हा तुम्हाला 11च्या आसपासच बघायला सुरू होतो. तुम्हाला फक्त त्यावरती ढगाळ वातावरण वगैरे असेल तर थोडा प्रेशर कमी होतो. पण अशा प्रकारे बघू शकता तुम्ही हा पाण्याचा प्रेशर आहे. एवढा प्रेशर जो आहे तो तुम्हाला 1.75 हजार फुटावरती GK company solar पंपाचा बघण्यास मिळतोय. तर मित्रांनो बघू शकता हे सोलार पंप इकडे आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आणि हा जो आहे तो दुपारचा या सोलार पंपाचा वॉटर प्रेशर आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच माहितीसाठी जे आहे ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि तिथून तुम्ही डायरेक्टली प्रश्नसुद्धा विचारू शकता आणि इतर लोकांबरोबर चर्चासुद्धा करू शकता. धन्यवाद.